ऍपे रिक्षाला मालट्रकची धडक, नऊ मजूर जबर जखमी. आपल्या गावात मतदान करून ऊसतोड करण्यासाठी मढी कारखान्यात कामाला जाणाऱ्या मजुरांची ऍपे रिक्षाला मालट्रकने धडक देऊन नऊ मजूर जबर जखमी झाल्याची घटना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडी येथील एकशे बत्तीस वीज केंद्राजवळ घडली आहे. कोंडाईबारी घोगलपाडा येथील ऊसतोड मजूर मतदान करण्यासाठी आपल्या गावी आले होते. मतदान करून आज रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास रेल्वेने मढी जाण्यासाठी ऍपे रिक्षा क्रमांक जे जे पंधरा एम ए त्र्याहत्तर झिरो सातने निघाले असता विसरवाडी नजीक असलेल्या एकशे बत्तीस वीज केंद्राजवळील सुरतकडून भरधाव वेगाने येणारा मालट्रक क्रमांक जे जे सोळा ए यू नव्याण्णव एकतीसने ॲपे रिक्षाला धडक दिल्याने त्याचा अपघात झाला. त्यातील मजूर सुरेश गुलचंद गायकवाड, मंगीबाई बावसिंग, राजू देसाई, गुलाब कुवर, बावशा माडचे, प्रमिला माडचे, अरविंद माडचे, रवींद्र मावची, जय माडचे, सर्व राहणार गोगलपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, जबर जखमी झाले आहेत. या अपघातात एका महिलेची चिंता प्रकृतीजनक असल्याने त्यांना ताबडतोब नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर काही मजूर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत आहेत. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले आहेत. चौपदरीकरणाचे अपूर्ण काम, त्यात रस्त्यात मोठमोठे खड्डे, यामुळे महामार्गावर अपघाताची मालिका दररोज सुरूच आहे. तरी कोणीही याकडे गांभीर्याने लक्ष देण्यास तयार नाहीत. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
मी देवेलवरून येत होता, चिंचपाडा जात होता, मागून धडक मारली.
काय कामसाठी जात होते?
मजुरांना सोडायला जात होता.
कुठं?
चिंचपाडा, चिंचपाडा.
काय कामासाठी?
ते ऊस तोडायला जातात ना.